So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आता बघा आम्ही फार्म हाऊसवर आलो आहे. आज मी आणि पप्पा दोघेच आलो आहे, कारण की मम्मी पण येणार होती, पण मम्मीला तिकडे कामं आहेत भरपूर, त्या त्यामुळे मग आम्ही दोघंच आलो आहे फार्म हाऊसवर आपल्या. आणि आज आम्ही आता ते चौकटीचं काम कंप्लीट करायचं आहे. काल ॲक्च्युली आलो नाही, कारण की काल आम्ही बाहेर दुसऱ्या कामाला गेलो होतो आणि परत येताना भिजलो आणि त्यानंतर ना पाऊस एवढा कंटिन्यू होता, त्यामुळे यायलाच जमलं नाही आम्हाला इकडं शेताकडं. त्यामुळं हे काल आता काम हो झालं असतं, आलो असतं तर कलरचं, पण काम पेंडिंग राहिले. फायनली आता आज आलो, आता आज कंप्लीट करायचं आहे. तीन चौकट कलर करून खिडक्या पण करायच्यात. आणि आज बघूया आता किती काम कंप्लीट होते. चला आता लागूया पटकन आवरून. पप्पा झाल्यात रेडी, मी आता होतो रेडी कलर कामाला. आता दुसरे कपडे आणल्यात मी आता इथं. जस्ट आलो आणि पाऊस चालू झाला बघा. बरं झालं टायमात आलो, पाऊस चालू झाला नाही भिजलो असतो. गाईज ह्या वर्षी पाऊस खूप वाटा लागला आहे, कारण की काल तर कंटिन्यू एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता की नॉनस्टॉप पाऊस होता, तुम्ही विचारूच नका. तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही सांगा कमेंटमध्ये. मला असं वाटायला लागलं की आमच्या इकडं आता परत पूर यायची शक्यता असं वाटायला लागलं, कारण की पाणी पण वाढायला लागले आणि पाऊस पण खूप आहे. तर माझ्या मते पूर येण्याची शक्यता आहे ह्या वर्षी पण. गाईज आता बघा मी आलो इकडं आपल्या शेतातली भाजी बघायला, कशी कशी ग्रोथ काय काय आहे. भेंडी किती छान आल्या बघू शकता तुम्ही. आता भेंडी पण चालू होईल हार्वेस्टिंगला. आणि तिकडं अद्रक पण लागू झाले, पलीकडं कांदा पण लागू झाला आहे. इकडं पण वांग्याची थोडी रोपं आहेत आणि इथं पेंडी आणली होती ती रोपं पण आता लागू झालेली आहेत. आणि भाजी पण चालू झाली आहे बघा, शेपू आहे, परत तिकडं चाकवत आहे आणि परत इकडं गवारी पण आहे. आता इथं थोडंसं तण आहे ते काढायला पाहिजे. आणि कोथिंबीर पण आहे बघा, कोथिंबीर तर हार्वेस्टिंग चालूच झालं, तुम्हाला माहीतच आहे. गाईज बघा आत्ता वाजल्यात सात आणि आज आमचं बघा काम झालेलं आहे. हे चौकट तिन्ही चौकट रंगवलेले आहेत हे बघा. आणि आणि काय झालं सांगतो तुम्हाला. हे बघा हे असे तिन्ही चौकट रंगवलेले आहेत आणि प्लस ह्या समोरच्या दोन विंडो पण आपल्या सगळ्या क्लीन करून रेड ऑक्साईड मारून झालेले आहेत. तर ब्लॉग मी शूटच केला नाही मध्ये, आता जातानाच तुम्हाला दाखवा लागले. हे बघा आपलं कुत्रं पण आले, <laughs> त्याला पण बिस्किट दिलं आणि आता चाललोय आम्ही, निघतोय. पप्पा जाऊन पुढं थांबल्यात, मी तुम्हाला दाखवायसाठी म्हटलं थांबलो, निघालो होतो ॲक्च्युली आणि परत रिटर्न आलोय, तुम्हाला दाखवूया म्हटलं काय काय आज काम झाले. चला तर आता इकडं पाऊस होता खूप, आता पाऊस थांबलाय, पाऊस थांबलाय तो पण आम्ही निघतो आणि आता भेटूया घरी जाऊन भेटूया तुम्हाला. चला.